नमस्कार मित्रांनो, तर आज आजी म्हणली मी तुला हरभरा भाजून देते, खायला मस्त लागते. तर मी आज हरभरा आणायला आली. हे बघा, तर यातला वायला वायला हरभरा मी नेते, मस्त लागते म्हणते, वायला वायला आणजो म्हणे. तर इकडे बघा, मला पळसाचं झाड दिसलं, ते मनाला किती आकर्षित करणारे फुलं आहे. तर याच्याच सोबत आम्ही होळीचा कलर म्हणजे रंगपंचमी याच्याच सोबत खेळतो, याचा कलर बनवून.
हां,
खायला कसं लागते हो?
चांगला लागते भाजला.
भाजला.
हो.
तर आज मी वावरात आली मिरच्या तोडायले.
हो.
आजी इथं पहा हरभरा भाजत आहे.
हो.
मी आता काही भाजला नाही, पण आजी भाजून राहिली बा. पाहून घेत आजी कशी भाजते तर.
हो हो.
पण वायला आहे ना वा,
वायला आहे,
चांगला आहे की खायले?
चांगला लागते.
हो का?
हो.
भाजाचा हो काय?
असा भाजाचा. हो.
अबे
हो बे, थांबा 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 लागते.
हो, हे ना गया दुखलात बसते म्हणते ना हो.
हो हो बसते, सर्दी सर्दी बसते.
हा, गरम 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 खाल्ल्यानं
हो
ट्रान्सफर, हा ट्रान्सफर वाढले तो बसते म्हणते ना.
हो हो हो
वावरात भूक लागली बरं आहे हे.
हो.
धरला न भाजला न खाल्ला, मस्त लागून राहिलं.
हां हां हो.
पण
खा खा, भाजून खा.
जायला लाग. हम्म
हो
पहिले किती जमा करायचं भाजू बाजू फिरजाय ना, आता काही राहिलं नाही हे,
हो. आता नाही राहिलं.
पण खायला चांगलं लागते ना.
हो, चांगला लागते.
जुनं ते सोनं.
हो.
ठीक आहे.
थांबा रे थांबा रे. ओय लेकरं हो, थांबा रे, थांबा.
हा हम्म थांब रे थांब रे.
हो थांब.
अंगात दुखत येते ना.
हाव,
हो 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 थांबा रे लेकरं हो.
भाजा लागते पहिले हे, मग खा लागते.
हो
मस्त यमी यमी आहे, मस्त आहे.
हो हो.
हो, हे घे हे घे हे घे.
चांगले आहे.
चक्कर.
शकून.
शकू ना लाडान ठेवलं का रे?
हो हो.
शकू शकू
आजी म्हण ना.
येऊ म्हणा आजी.
आजी म्हण.
मी काय म्हणू आजी,
हां
कसं लागते बाबू, कसं लागते?
लागते रे हे
गोल गोल लागते.
गोड गोड लागते.
गोल गोल लागते.
हां.
हो का रे?
अ माय बाई.
तर मंडळी हरभरा भाजून खायला एक नंबर लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या आजीने भाजून दिलाय हरभरा, अशाच पद्धतीने भाजा. आणि तुमचे ट्रान्सफर वगैरे वाढले असेल तर हा खाल्ल्याने ते लवकर बसतात. तर तुम्ही भाजून बघा आणि खाऊन बघा, आणि आवडला असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.